राज्यातील मागासवर्गीय अनुदानित वसतिगृहांचे प्रलंबित प्रश्न मार्गी लावून नामदार श्री संजय भाऊ शिरसाट, सामाजिक न्याय मंत्री, महाराष्ट्र राज्य, संभाजीनगर या ठिकाणी अनुदानित वसतिगृह संस्थाचालक महासंघ महाराष्ट्र राज्य तसेच वसतिगृह प्रतिनिधी यांच्या वतीने नामदार श्री संजय शिरसाट, सामाजिक न्यायमंत्री व विशेष सहाय्यक विभाग मंत्रालय यांचा भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी महासंघाचे अध्यक्ष श्री बाबासाहेब भोईटे यांनी राज्यातील अनुदानित वसतिगृहाबाबत तसेच अडचणीबाबत मंत्री महोदय यांना निवेदन देऊन सर्व माहिती सांगितली. यावर नामदार श्री संजय शिरसाट, सामाजिक न्याय मंत्री यांनी सत्काराला उत्तर देताना सांगितले आहे की राज्यातील 2388 मागासवर्गीय अनुदानित वसतिगृहांना तत्कालीन मुख्यमंत्री तथा सामाजिक न्यायमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी मागासवर्गीय वसतिगृहातील विद्यार्थ्यांना भोजन परिपोषण अनुदान 2200 केलेले आहे. राज्यात मागासवर्गीय वसतिगृहांचे अनेक प्रश्न आहे. यामध्ये वसतिगृहांना सुखसुविधा देणे, कर्मचाऱ्यांबाबत योग्य निर्णय घेणे तसेच महासंघाने दिलेल्या निवेदनानुसार मंत्रालयामध्ये लवकरच एक बैठक आयोजित करून सर्व प्रश्न निकाली काढण्याचा प्रयत्न करू. यावेळी महासंघाचे कार्याध्यक्ष श्री अनंतकुमार जुमडे, सचिव श्री अशोकलाल शहा, संस्थाचालक श्री भाऊसाहेब साठे खरेसर तसेच वसतिगृह प्रतिनिधी प्रकाश धोंडे, नामदेव चोबे, महेश भराड यांसह अहिल्यानगर जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणात कर्मचारी उपस्थित होते. यावेळी भाजपाचे शहर सरचिटणीस जालिंदर भाऊ शेंडगे यांनी अनुदानित वसतिगृहाबाबतीत नामदार साहेबांबाबत अडचणी सोडवण्याची विनंती केली. कार्यक्रमाचे श्री भाऊसाहेब साठे यांनी सर्व मान्यवरांचे आभार मानले.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.